महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातला केरळा गाव इथे गेल्या काही वर्षांपासून लँड जिहादचा डाव मांडला जातोय आणि यावेळी तर जिहादींनी थेट एका हिंदू शेतकऱ्याच्या शेतात जाणारा रस्ता बंद करून टाकलाय. नऊ एकर शेतीवर पिढ्यानपिढ्या उदरनिर्वाह करणाऱ्या रेखा रघुनाथ पांढरे या हिंदू महिला शेतकऱ्यांचा हा प्रश्न शेजारील मुस्लिम शेतकरी सलीम खान, रशीद खान, हारून शेख आणि खोश खान, सांठे खान यांनी सरकारी रस्त्यावरच तीन ते चार विहिरी खोदल्या आणि त्यातून निघणारा कच्चा माल थेट रस्त्यात टाकून तो पूर्णपणे बंद केला. गेल्या एक वर्षापासून हा पीडित हिंदू परिवार वारंवार लेखी तक्रारी देऊन प्रशासनाला न्याय मागतोय, पण प्रशासनाचं मौन आणि जिहाद्यांचा डाव अधिकच बळावतोय. आता या कुटुंबाने प्रशासनाला अंतिम इशारा दिलाय, पंधरा ऑगस्ट पर्यंत न्याय मिळाला नाही तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच करतील आत्मदहन. हे प्रकरण केवळ एका रस्त्याचं नाही तर हा हिंदूंच्या जमिनींवर कब्जा करण्याचा लँड जिहादचा उघड नमुना आहे. आता सवाल हा उद्भवतो, हिंदू शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार? प्रशासनाचं मौन कोणाच्या दबावाखाली? पंधरा ऑगस्टला केरळा गावात घडणार हे आत्मदहन रोखणार कोण? सुदर्शन न्यूज या प्रकरणाचा पाठपुरावा करत राहील, कारण हिंदूंच्या जमिनींवर कुणाचाही डाव यशस्वी होऊ देणार नाही.
छत्रपती संभाजीनगरचे सिल्लोड तालुक्यातील केरळा गावाचा एक नवीन मामला समोर आलेला आहे. तिथला हिंदू किसान एक परिवार आहे, त्यांना प्रशासनाला एक निवेदन देऊन पंधरा ऑगस्टच्या दिवशी आत्मदहनचा इशारा दिला आहे. का का आत्मदहन करायचे? हिंदू किसान परिवार सोबत आहेत, का आत्मदहन करणार तुम्ही? काय कारण?
आमचा रस्ता बंद केला.
कोणी बंद केले?
मुसलमानांनी रस्ता बंद केला. आम्ही शेती कशी करणार? रस्ता नाही आम्हाला जायला.
किती वर्षापासून बंद केले त्यांनी?
ते प चार पाच वर्षापासून बंद केला.
चार पाच वर्ष. सर, तुम्ही बार बार प्रशासनाला निवेदन दिले, तहसील कार्यालयाला निवेदन दिले, काय मागणी तुमची?
आम्ही.
सर, आमची एकच मागणी आहे की त्यांनी जे रॉ मटेरियल टाकलेले आहे विहिरीतले, तर त्यांनी त्यांनी ते लवकर उचलून घ्यावं, कारण की आम्हाला जाण्यासाठी रस्ता बंद बंद झालेला आहे तिथचा श शेतामध्ये.
हम्म. तुम्ही वारंवार वारंवार एक वर्षापासून लिखितमध्ये पत्रव्यवहार केला, जिल्हाधिकारीला पण तुम्ही पत्र दिलेलं आहे, तहसील कार्यालयामध्ये तुमचे पत्र आहेत, तरी प्रशासनाच्या वतीने काही ते मुसलमानावर काही कारवाई झाली नाही अजून?
नाही, अजून काहीच कारवाई झाली नाही.
पूर्ण रस्ता ब्लॉक केलेला आहे तुमच्या येण्या जाण्याचा.
पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे आमच्या तिथून, म्हणजे काहीच म्हणजे जागाच नाही जाण्या जाण्यासाठी आम्हाला.
मग शेवटी तुम्ही एक वर पत्र लिहून डायरेक्ट तुम्ही त्यांना आश्वासन दिले डायरेक्ट की आता पंधरा ऑगस्ट पर्यंत जर रस्ता दिले नाही तर आत्मदहन करणारा कुठे?
हो, आम्ही आम्ही प्रशासनाला एक वर्षापासून पत्रव्यवहार करत आहे, तरी त्यांनी काही त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही.
हां,
त्यामुळं आम्ही शेवटी प्रशासनाला एक इशारा दिलेला आहे की की आम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांना इशारा दिला आहे की आम्ही पंधरा ऑगस्टला आत्मदहन करू सर्व परिवारासहित.
आणि कुठे करणार ते आत्मदहन?
सिल्लोड ते तहसील कार्यालय.
बरं, या पत्र तुम्ही प्रशासनाला दिले, आतापर्यंत काही कॉल वगैरे आले का तुम्हाला?
नाही अजून सध्या तरी काही
आज तेरा ऑगस्ट आहेत, उद्याच्या चौदा आणि परवाच्या पंधरा ऑगस्ट आहे, दोन दिवस उरलेला आहे.
नाही, सध्या तरी काही नाही अजून, पण पंधरा तारखेपर्यंत बघू.
नाही, मग नाही आला तर तुम्ही नक्की तिथे आत्मदहन करणार?
हां, नाही आलं तर तिथं शंभर टक्के आम्ही आत्मदहन करू.
बरं, आपण बघू शकतो हा किसान परिवार हिंदू किसान परिवार आहे. ते पत्र प्रशासनानं दिलेलं आहे की पंधरा ऑगस्ट पर्यंत जर आम्हाला न्याय भेटला नाही, आमचा रस्ता खालू खाली करून दिला नाही तर आम्ही आत्मदहन करणार आहे. आज तेरा ऑगस्ट ते उद्याच्या चौदा ऑगस्ट ते दोन दिवस शिल्लक उरलेला आहेत. अगं बघू शकता की आज प्रशासन जागी झाले नाही तर प्रशासनाने ॲक्शन घेतले नाही तर हा परिवार आत्मदहनच्या इशारामध्ये, अ, सिल्लोडच्या तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहेत. बी एम राठोड, Sudarshan Marathi, छत्रपती संभाजीनगर.